आज विधान परिषदेचे उपाध्यक्ष आदरणीय आमच्या आदिवासी समाजाचे नेते narharizirwal साहेबांना आज त्या ठिकाणून खरं तर आज उडी मारावं लागते. आज नेता सर्वसामान्य जनतेसाठी तो आज खरं तर आज तिथून वर उडालेत, थोड्यावरून बसलेत, त्यांचा बीपी हाय झालेला आहे. आणि म्हणून आमच्या मागण्या काय आहेत, आमच्या टोपीवर नाव आहे, आमची पेसा भरती झाली पाहिजे. आम्ही काय मागतोय, आमच्या लोकांनी एंट्री दिलेत, आमचे हजारो आदिवासी बांधव सुशिक्षित त्या ठिकाणी मोर्चा करतात. गेला वर्ष झाला, वर्ष झाला आम्ही त्या ठिकाणी मागणी मागतोय की धनगर हटाव आदिवासी बचाव. आमची मागणी एकच आहे, आमचं आरक्षण हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आणि म्हणून ते आमचं आरक्षण आम्ही म्हणतोय, तुम्ही कुणाला शासनाच्या कोट्यातून कुणाला किती आरक्षण द्या, पण आमच्या ताटातला घास कुठल्याही मांजरांना दिला तर आम्ही गप बसणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारचा झिरवळ साहेबांनी, झिरवळ साहेब असतील, मधुकर पिचड साहेब असतील, सर्व महाराष्ट्रातले सव्वीस आमदार आता विधिमंडळामध्ये आंदोलन करतात. खरं तर आम्ही चार दिवसापूर्वी मुख्यमंत्रीच्या कार्यालयाच्या समोर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केली. आम्ही गांधी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर आमच्या झिरवळ साहेबांनी गांधी मार्गाने त्या ठिकाणी त्यांनी उपोषण केलं आणि झिरवळ साहेबांना फसवून नेलं मुख्यमंत्र्यांनी. तुमचा निर्णय देतो, तुम्हाला मी घोषणा करतो, पेसा भरती चालू करतो, असं लबाड मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आणि त्या ठिकाणी कॅबिनेट मीटिंग होती मंत्र्यांची, मी त्या ठिकाणी मुंबईला हजर होतो. गांधी पुतळ्याजवळ ज्या टायमाला शांततेच्या मार्गाने म्हणजे गांधी मार्गाने गांधींनी जे महाराष्ट्र देशामध्ये गांधीगिरी केली त्या गांधीगिरीप्रमाणे या विधिमंडळाचे विधान परिषदेचे उपाध्यक्ष झिरवळ साहेबांनी त्या ठिकाणी उपोषण केलं आणि त्या ठिकाणी आम्ही बसून राहिलो. आमच्या झिरवळ साहेबांना आणि दहा आमदारांना घेऊन गेले मुख्यमंत्री, निर्णय देतो. आजचा पाचवा दिवस उगवला. शेवटी आज आमच्या झिरवळ साहेबांवरती वाईट दिवस आला, आमचा नेता वाचला. मंत्रालयाच्या शेवटच्या टोकापासून त्या ठिकाणी मंत्रालयावरून खाली उडी मारली, ती जाळी थोडीशी तुटली. आज आमचा नेता वाचला, पण आता हा महाराष्ट्र पेटणार आहे. आम्ही आता ठरवलंय, आम्ही तरी जगून काय करणार आहे. या ठिकाणी बघा ते बोर्ड, सोळाशे आदिवासींचा या ठिकाणी कत्तल झाले, सोळाशे आदिवासींची कत्तल झाले आणि आमचाही जगून काय उपयोग आहे. म्हणून जर सोळाशे आदिवासींची कत्तल झाली असेल तर आम्ही सोळा हजार आदिवासी शिवनेरी किल्ल्यावरून आम्ही उडी मारल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला संध्याकाळपर्यंत निर्णयाची अपेक्षा आहे. झिरवळ साहेब आणि सगळे सव्वीस आमदार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हा बिनकाम्या मुख्यमंत्र्याच्या कॅबिनच्या समोर आमचे झिरवळ साहेब त्या ठिकाणी बसलेले आहेत. आणि म्हणून माझा सर्व महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांच्या वतीनं मुख्यमंत्र्याला इशारा आहे की तुम्ही जर आम्हाला हा आजच्या आज निर्णय दिला नसेल तर या महाराष्ट्रामध्ये परत तुम्ही कधीच मुख्यमंत्री नाही, अशा प्रकारचा माझा थेट इशारा आहे.
झिरवळांसारख्या एका ज्येष्ठ नेत्याला खरं तर आत्महत्येचा प्रयत्न करण्याची वेळ येते, तरी देखील सरकार निर्णय घेत नाही.
हे निर्लज्ज सरकार आहे, निर्णय घेत नाही माझ्या निर्लज्ज सरकार आहे. या निर्लज्ज सरकारला माझं आव्हान आहे की तुम्ही आमचा अंत बघू नका, तुम्ही आमचा अंत बघू नका. एकतर आमचा आदिवासी बांधव हा पेटत नाही आणि पेटला तो तो विजत नाही, ही दांडक्याची गाठ आहे. आणि म्हणून सरकारला माझा इशारा आहे, तुम्ही आजच्या आज निर्णय घ्या. एका तुमच्याच मंत्रिमंडळामधल्या विधिमंडळाच्या उपाध्यक्षाला वरून मंत्रालयातून उड्या माराव्या लागतात, मग तुम्ही काय करताय तिथं मंत्री, काय करताय मुख्यमंत्री, काय करतात उपमुख्यमंत्री, काय करताय सगळं मंत्रिमंडळ? आज आम्ही सुद्धा आता या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये निर्णय लागला तर संध्याकाळपर्यंत, उद्या सकाळपर्यंत महाराष्ट्रातील आजूबाजूचे सगळे आदिवासी बांधव जनावरांसकट बाहेर पडतील आणि यांना मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा माझा थेट इशारा मुख्यमंत्र्याला आहे.
आता तुम्ही या ठिकाणी आलात, सोबत कार्यकर्ते देखील आहेत, आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका आहे, आता आम्ही वर किल्ले रवाना होणार आहेत. आम्ही शिवनेर किल्ल्यावरून आम्ही ज्या ज्या ह्या पायथ्याचे आमचे सोळाचे आदिवासींचं कत्तल गेले आणि म्हणून आमचं तरी त्या ठिकाणी प्राण गेला तरी चालेल, आम्ही आता शिवनेर किल्ल्यावर उड्या मारण्यासाठी हे आम्ही आता दर्शन घेऊन विकून जाणार आहेत. हे आमचे सोळाचे आदिवासींचं त्या ठिकाणी हे बघा, हे माझे कार्यकर्ते, यांचं आम्ही दर्शन घेतो, यांना आम्ही नतमस्तक होतो. आणि या सोळाशे आदिवासींचं कत्तल या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी झालंय आणि त्यांचाच आदर्श घेऊन आम्ही आता शिवनेर किल्ल्यावरून आम्ही आता शिवनेर किल्ल्यावरून आम्ही एकदाची उडू, आमचं जीवन संपवू. त्या टायमाला आमच्या आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, झिरवळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. झिरवळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. संपूर्ण कार्यकर्ते आपण काय निर्णय घ्यायचा?
तुरंत लगेच शिवनेरी किल्ल्यावरून उड्या मारूया. आपण सर्वांनी ठरवलंय ना रे, उड्या मारायच्या म्हणजे मारायच्या शिवनेरीवरून.
काय करायचं कार्यकर्ते आपण? मारायचं का उड्या? कुठून उड्या मारायच्या? कुठून उड्या मारायच्या? काय करायचं? उड्या मारायच्या. चला मग आपण जाऊया.
पेसा भरती, पेसा भरती, पेसा भरती. अरे बोगस हटाव, अरे बोगस हटाव, अरे बोगस हटाव. अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं काय? साहेब काय म्हणताय?
अध्यक्ष, काय होतंय, ज्या काही तुमच्या मागण्या आहेत ना, त्याचं तुम्ही पत्र द्या तहसीलदार साहेबांना.
साहेब, आमचं म्हणणं आहे, आम्हाला आम्ही जगून काय करणार? आमच्या सोळाशे आदिवासींच्या या ठिकाणी कत्तल झाली. आज या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र शासनाचे खर तर उपाध्यक्ष झिरवळ साहेब यांनी या ठिकाणी खर तर आता मंत्रालयातून उडी मारायची वेळ आली. ही बाब अत्यंत निंदनीय आहे. हे आमचे सगळे कार्यकर्ते आम्ही आक्रमक झालेलो आहोत आणि आम्ही आता निर्णय घेतलाय की झिरवळ साहेब जर मंत्रालयातून खाली उडी मारतोय तर हे आदिवासी वादळ आणि आदिवासी वादळ कट्टर समर्थक सगळे आम्ही शिवनेरी किल्ल्यावरून उड्या हाणू. आमच्या सोळाशे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी कत्तल झाला, आम्ही सोळा हजार कार्यकर्ते ह्या किल्ल्यावरून आम्ही उड्या मारू, तेव्हा या सरकारला जाग येईल.
बरोबर आहे अध्यक्ष तुमचं म्हणणं. तुम्ही शिवनेरीवरून उड्या मारून काय प्रश्न मिटणार आहे का?
जगून काय करणार?
तुमचं काय असेल ते निवेदन द्या तुम्ही शासनाला. आपलं निवेदन पूर्ण करण्यात येईल.
निवेदन आम्ही वर्षभर देतोय साहेब, आम्ही वर्षभर या शासनाला सांगतोय, आम्ही हातामध्ये दांडकी घेऊन मोर्चा काढतोय, आम्ही बनकर पाठीवरती रस्ता रोको आम्ही आंदोलन केलं होतं आणि आम्ही त्या शासनाला सांगितलं होतं की बोगस हटावा आणि आदिवासी बचाव, आमच्या काही मागणी नाही.
बरोबर.
सरकारने त्यांना काय आरक्षण द्यायचं ते द्यावा, पण आमच्या हक्काचं आरक्षण आहे जे डॉक्टर बाबा आंबेडकरांनी घटना लिहिलं, घटनाने आरक्षण त्यांना देऊन अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि आता आम्हाला या ठिकाणून आम्ही आता या ठिकाणून खरं तर आम्हाला जगून आम्ही काय करणार? एक वर्षभर जर आम्हाला न्याय मिळत नसेल, हे सरकार जर झोपेचं सोंग घेणार तर काय करणार कार्यकर्ते आपण?
शिवनेरीवर उड्या मारणार, शिवनेरीवर उड्या मारणार.
काय करतो आपण? किती आहे बघा, आपण आता थांबण्या दीपकराव, सगळे कार्यकर्ते तरुण मित्र, हे बघा आमचा तरुण पेटलाय, आमची तरुणी पेटले, आमची आई पेटले, आमची बहीण पेटले. आम्ही का पेटलोय? अरे आमचं आरक्षण हे हक्काचं आहे, नाही कुणाच्या बापाचं. हे खोकेबाज सरकार, या सरकारला आमचा इशारा आहे, बाबांनो तुम्हाला काय खोके वाटायची ते वाटा, पण आमच्या ताटातला घास जर कुणाला देण्याचा प्रयत्न केला, मी स्वतः त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये गेलो होतो चार दिवसापूर्वी, झिरवळ साहेबांना तिथून उठून नेलं, म्हणलं तुमच्या मान्य मान्य करतो. गांधीगिरीप्रमाणे गांधी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर सर्व आजी माजी आमदार, ज्येष्ठ नेते आदरणीय पिचड साहेब असतील, झिरवळ साहेब असतील, सगळे आमदार महाराष्ट्रातील, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो होतो. परंतु मुख्यमंत्र्यांनी आमची फसवणूक केली. झिरवळ साहेबांना म्हणलं दोन दिवसात जी आर काढतो, पेसा भरती चालू होईल. आता हे माझ्या टोपीवर नाव आहे, पेसा भरती झालीच पाहिजे, हे आमच्या अंगावर नाव आहे, हे बघा आमच्या माझ्या पाठीवर नाव आहे, काय नाव आहे? झिरवळ साहेबांना डायरेक्ट पाठिंबा.
म्हणून आम्ही सर्वांनी आता निर्णय घेतला आहे, साहेब तुम्ही आम्हाला अडवू नका, आम्हाला जाऊ द्या. एकदा का आम्ही उड्या हाणल्या का या सरकारवर गुन्हा दाखल होईल. या सरकारवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जसं सोळाशे आदिवासींची कत्तल या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी झाले, तसे आज आम्ही इथं असणारे कार्यकर्ते, आमचा उद्दिष्ट आहे आम्ही सोळा हजार सोळा हजार आदिवासी कार्यकर्ते येऊन उद्या शिवनेरी किल्ल्यावरती आम्ही आत्मदानाचा आणि उड्या मारण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही एक आमची सुरुवात आहे, ही आदिवासी वादळाची सुरुवात आहे. अभि नाही तर कभी नाही. आणि म्हणून आमच्या आरक्षणासाठी आम्ही भागतोय, आमच्या पेसा भरतीसाठी आम्ही भागतोय. इतर लोकांना आम्हाला सोयी सुविधा मिळत नाही. जागा रिक्त असताना सुद्धा आमच्या पोरांनी परीक्षा दिल्यात आणि त्या परीक्षा दिल्यात गेल्या वर्षभर मोरे साहेब आम्ही वर्षभर ओरडतोय, वर्षभर रस्ता रोको आंदोलन करतोय, वर्षभर महाराष्ट्र पेटलाय. आणि या सरकारला थोडीशी तरी लाज वाटली पाहिजे का विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय narharizirwal साहेबांना आज मंत्रालयामधून उडी मारावं लागते. यांचे जवळ जवळ आले दिवस, यांनी या दिवस जवळ आलेत, यांनी लवकर तो निर्णय घ्यावा अशा प्रकारचं माझी समजूत.
तुमची जी काय मागणी आहे त्याचं तुम्ही व्यवस्थित निवेदन द्या. आता जो काही मंत्रालयामध्ये प्रकार झाला त्या अनुषंगाने तुम्ही या ठिकाणी शिवनेरीवरून उड्या टाकण्यासाठी आलाय, बरोबर? उड्या टाकून आपला प्रश्न मिटणार नाहीये. आपण रीतसर सरकारला जे काय आहे ते आपलं निवेदन सादर करू. साहेबांच्या मान्यतेने आपण ते निवेदन पुढे पण पाठवू, तहसीलदार साहेबांना ते निवेदन देऊ. त्या अनुषंगाने आज तुम्ही आमच्या मते तरी हे आंदोलन तुम्ही इथंच थांबवावं आणि जी काय मागणी आहे ते रिटर्नमध्ये द्या तुम्ही, आपण ती पुढे फॉरवर्ड करूया.
अरे पेसा भरती झालीच पाहिजे, पेसा भरती झालीच पाहिजे. झिरवाळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. झिरवाळ साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ.